हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हेल्दी लाइफस्टाइल. मी असे आज टॉप फाईव्ह रेमेडीज सांगणार आहे जे की आपल्या रोजच्या आयुष्यात त्याचा खरोखर इफेक्ट पडतो आणि आपल्याला त्या खूप फायदेशीर ठरतात. तर व्हिडिओला अजिबात वेळ न घालवता त्या कोणत्या रेमेडीज आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली रेमेडी ते म्हणजे जिरा पाणी, जे सगळ्यांनाच माहिती आहे. जिरा पाणी हे आपली पचनशक्ती सुधारवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. जिरा पाण्याने गॅस, ॲसिडिटी याला तर फायदा मिळतोच, शिवाय तुमची पचनशक्ती देखील सुधारते. हा उपाय तुम्ही सलग करायचा आहे, पण अल्टरनेट डे करायचा आहे. दोन ते तीन वेळा आठवड्यातून करायचा आहे, म्हणजेच कमीत कमी एक दिवसाआड हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच फायदा याचा जाणवेल. आणि हो, हे करत असताना मात्र अशी काळजी घ्यायची आहे की जिरं अगोदर रात्रीचंच भिजत घालायचं आहे एक चमचा ग्लासभर पाण्यात, आणि ते पाणी सकाळी उकळवून आपण घ्यायचं आहे उपाशीपोटी. याच्याने तुम्हाला खूप फायदा होईल. शिवाय जी तुमची पचनशक्ती आहे ती सुधारेलच, पण वजन देखील कमी व्हायला मदत होईल. आता नंबर दोनची रेमेडी आहे ते म्हणजे कांद्याचा रस. आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे की आजकाल सगळ्यांचेच केस गळत आहेत. केस गळतीसाठी कांद्याचा रस इतका फायदेशीर ठरतो. कांद्यामध्ये सल्फर असल्याने आपल्या केसांच्या मुळांना बळकटी देण्याचं काम हे कांद्याचा रस करत असतं. त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा तरी कांद्याचा रस केसांना नक्की लावा आणि ते नंतर लावून एक अर्धा तास ठेवायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने नंतर अर्धा ते एक तासाने धुवून काढायचं आहे. असं तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा केलं तर तुमची केस गळती कमी व्हायला आणि केस मजबूत व्हायला, शिवाय नवीन केसांची निर्मिती व्हायला देखील तुम्हाला मदत होईल. त्यामुळे कांद्याचा रस देखील आठवड्यातून दोन तीन वेळा नक्की ट्राय करा. आता नंबर तीनची रेमेडी आहे ती म्हणजे तुळशी आणि आल्याचा काढा. तुळशी आल्याचा काढा हा इतका प्रचलित आहे, सगळ्यांनाच याचे फायदे माहिती आहेत की आपल्याला सर्दी असो, खोकला असो, कफ असो किंवा स्किनचे जरी काही प्रॉब्लेम असतील तरी देखील या तुळशीने दूर होतात. त्यामुळे तुळशीची पाच ते सहा पाने आणि थोडासा आल्याचा तुकडा, त्यात तुम्ही चवीसाठी थोडंसं अगदी आपलं सिनेमन पावडर म्हणजे दालचिनी, चिमूटभर दालचिनीची पावडर देखील घालू शकता. याच्याने छान फ्लेवर येतो. हे देखील तुम्ही अल्टरनेट डे म्हणजेच एक दिवसाआड नक्कीच करू शकता. याच्याने देखील तुमची पचनशक्ती सुधारते, सर्दी, खोकला, कफ याच्यावरती देखील आराम तर मिळतोच, शिवाय तुमचे जर स्किनचे काही प्रॉब्लेम असतील तर ते देखील हे दूर होतात. तुमच्या चेहऱ्यावरती जे इन्फेक्शन असेल, स्किनवर कुठे इन्फेक्शन असेल तर याच्यामध्ये आपण ॲड केल्याने ते देखील स्किन प्रॉब्लेम्स दूर व्हायला मदत होते. आता ह्याच्यानंतरचं आहे ते म्हणजे जे मध आणि हळद. हळद आणि मधाचा फेस पॅक हा तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी लावू शकता. दोनदा जरी लावला तरी देखील फायदेशीर ठरतो. याच्याने आपल्या स्किन प्रॉब्लेम जे असतात ते दूर होतात.
चेहऱ्यावरती जे डाग असतील, पिंपल्स असतील ते दूर व्हायला देखील मदत होते. त्यामुळे थोडंसं मध, थोडंसं चिमूटभर हळद आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी साय देखील ॲड करू शकतो दुधाची, किंवा थोडंसं कच्चं दूध ॲड करू शकतो. जर ज्यांची स्किन ड्राय असेल त्यांनी थोडंसं कच्चं दूध किंवा दुधाची साय घातली तरी चालेल. हा फेस पॅक लावून पंधरा मिनटं तरी आपल्या चेहऱ्यावर ठेवायचा आणि नंतर स्वच्छ थंड पाण्याने चेहरा धुवून काढायचा. याच्याने देखील खूप चेहरा छान ताजा टवटवीत होतो. शिवाय चेहऱ्यावरचे जे स्किन प्रॉब्लेम आहे, तुमचं पिगमेंटेशन आहे किंवा पिंपल्स आहेत ते देखील कमी व्हायला मदत होते. आता लास्ट रेमेडी आहे ती म्हणजे डीप ब्रिदिंग. डीप ब्रिदिंग करणं हे खूप गरजेचं आहे. आजकाल प्रत्येकाचं जीवन हे धकाधकीचं झालेलं आहे, खूप धावपळीचं झालेलं आहे. याच्यामध्ये प्रत्येक जण आपल्या हेल्थकडे लक्ष देतो असं नाही, पण याच्यातून थोडासा अगदी पाच मिनटं वेळ काढून स्वतःसाठी जर आपण डीप ब्रिदिंग केलं, कधीही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा, तर खरोखर सांगते खूप रिलॅक्स फील होतं. तुमचा जो स्ट्रेस आहे दिवसभराचा तो दूर होतो, कमी व्हायला मदत होते. शिवाय एकदम छान मूड तुमचा तयार होतो. डीप ब्रिदिंग केल्याने मात्र तुमचं माइंड एकदम रिलॅक्स होऊन जातं आणि खूप छान फील होतं. त्यामुळे तुम्ही डीप ब्रिदिंग नक्की नक्की ट्राय करा. मी आवर्जून सांगेल की तुम्ही ह्याचा अनुभव खरंच एकदा घ्या, तुम्हालाच याची सवय होऊन जाईल आणि तुम्ही हे पुन्हा पुन्हा नक्कीच कराल. तशा या पाच गोष्टी आहेत ज्या खरोखर आपल्या आयुष्यात आपण ॲड केल्या आपल्या जीवनात तर खरोखर याचा आपल्याला खूप फायदा मिळतो. एक गोष्ट सांगायची विसरले की तुळशी आल्याचा काढा जर आपण घेतला तर एक गोष्ट अजून एक विसरले होते मी सांगायला, त्याने आपली इम्युनिटी पॉवर मात्र खूप छान होते. आपण आजारी कमी पडण्या म्हणजे आजारी जे पडण्याचं प्रमाण असतं ते कमी होतं आणि इम्युनिटी पॉवर वाढते. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ह्या गोष्टींचा समावेश, या पाच गोष्टींचा समावेश तुमच्या जीवनात करा. कोणत्या आहेत पाच गोष्टी त्या पुन्हा एकदा मी तुम्हाला रिमेम त्या तुम्हाला पुन्हा एकदा आठवून देते. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे केस गळतीसाठी आपण कांद्याचा रस आपल्या केसांना, स्काल्पला अप्लाय करायचा आहे आठवड्यातून दोन ते तीन वेळा. नंबर दोनला आहे ते म्हणजे जिरा पाणी. जिऱ्याचं पाणी हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी नक्की घ्यायचे. तुम्हाला आठ दिवसातच फरक जाणवायला सुरुवात होईल. तुमची पचनशक्ती सुधारली आहे हे तुमचं तुम्हालाच कळून जाईल. त्यामुळे जिरा पाणी एक तुम्ही नक्की ॲड करा तुमच्या रोजच्या जीवनात. नंबर तीनचा आहे ते म्हणजे तुळशी आणि आल्याचा काढा. खूप छान रिझल्ट आहे याचा देखील, त्यामुळे तुम्ही याचा देखील वापर तुमच्या आयुष्यात नक्की करा. नंबर चारला आहे ते म्हणजे मध आणि हळदीचा फेस पॅक तयार करून लावणं. प्रत्येकाला सुंदर दिसावं असं वाटत असतं, त्यामुळे आठवड्यातून कमीत कमी एक ते दोन वेळा तुम्ही वेळ भेटेल तेव्हा हा उपाय नक्कीच करू शकता. आणि सगळ्यात लास्ट पाचवी गोष्ट पण खूप महत्त्वाची ते म्हणजे डीप ब्रिदिंग.
प्रत्येकालाच व्यायामाला वेळ भेटतो असंही नाही, पण तो खरं तर काढला पाहिजे. त्याच्यातून देखील डीप ब्रिथिंगसाठी पाच मिनटं जरी तुम्ही काढली ना तरी देखील स्वतःच अनुभव घ्याल की हे किती फायदेशीर आहे. त्यामुळे या पाच गोष्टींचा तुम्ही तुमच्या जीवनात नक्की नक्की वापर करा, उपयोग करा आणि तुम्हाला याचा किती फायदा झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता या पाच गोष्टींपैकी तुम्हाला नक्की कोणती गोष्ट आवडली किंवा कोणती रेमेडी आवडली ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान हेल्दी टिप्स आणि ब्युटी टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलवरती सगळे हेल्थ टिप्स, ब्युटी टिप्स शिवाय हेल्दी फूड असे सगळे व्हिडिओ बघत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.